उत्तराखंडच्या टिहरी जिल्ह्यातील यमुना नदीत कार कोसळल्याची भीषण अपघाताची घटना घडली. या दुर्घटनेत एकाच कुटुंबातील तिघांचा मृत्यू झाला असून एकूण 6 जण ठार झाले आहेत. बुधवारी रात्री उशिरा दिल्ली यमुनोत्री राज्य महामार्गावर ही दुर्घटना घडली. अलगार पुलावरून ही कार जात असताना कार चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटले आणि कार थेट नदीत कोसळली. कारमधील प्रवाशांच्या मोबाईल लोकेशनला ट्रेस करून सायंकाळी 4 वाजता कार नदीतून बाहेर काढण्यास बचाव पथकाच्या टीमला यश आले. मात्र दुर्दैवाने कारमधील 6ही जण मृत्युमुखी पडले होते. या प्रकरणी नैनबागचे उपजिल्हाधिकारी मंजू राजपूत यांनी माहिती देताना सांगितले की उत्तरकाशी जिल्ह्याच्या मोरी येथून या कारमधून युवकाला उपचारासाठी डेहराडूनला नेण्यात आले. यावेळी अलगार पुलावर कार आली असता 250 मीटर खोल नदीत कोसळली. रात्री उशिरा ही घटना घडल्याने अपघाताचे नेमके कारण अस्पष्ट आहे. मात्र चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटून कार नदीत कोसळल्याची प्राथमिक माहिती आहे. कारमधील प्रवाशांसोबत सकाळपासून संपर्क होत नसल्याने त्यांच्या कुटुंबियांनी कैंपटी पोलीस ठाण्यास 11 वाजता या संदर्भात माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी कारमधील प्रवाशांच्या लोकेशनला ट्रेस करून कारचा शोध घेण्याचे प्रयत्न सुरू केले. त्यानुसार सायंकाळी 4च्या सुमारास पाण्यातून ही कार बाहेर काढण्यात आली. यामध्ये कारची मोठी दुर्दशा झाल्याचंही दिसून येत आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.